तालुक्याचे सगळ्याच विभागाचे, खास करून जे पंचायत समिती अंतर्गत, महसूल अंतर्गत, एम एस सी बी, त्याचबरोबर पाटबंधारे, जलसंपदा, जलसंधारण, एम एस सी बी या सगळ्यांचीच आज या निमित्तानं बैठक घेतलेली आहे. आणि त्यात या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या नागरिकांकडनं समस्या आल्या, जिथं जिथं दौरे झाले त्या पद्धतीनं एस टीच्या बाबतीत काही समस्या आल्या, त्या सगळ्यांचं निराकरण करण्यासाठी ही आज बैठक आयोजित केली होती. या आढावा बैठकीच्या माध्यमातून ज्या अधिकाऱ्यांकडनं उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत त्याची योग्य ती दखल घेऊन संबंधित विभागाकडून त्यांच्याकडं योग्य ती कारवाई करण्यास आदेश दिलेले आहेत. तर त्याच पद्धतीने या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन या ठिकाणी या या मिटिंगाच्या अनुषंगानं आपण मार्ग काढण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतो.
काही कर्मचारी धडधडीत पैसे मागतात, त्याविषयी काय सांगता?
काही खास करून जे भूसंपादनचा विषय होता त्यात विस्तारितचे जे काही खास करून तलाठीमध्ये जी काही कामं चालू आहेत त्याच्यात कृषी विभागाकडून मोठ्या प्रमाणावर पैशाची मागणी केली आहे, त्याची चौकशी करण्यास सुद्धा या निमित्तानं आदेश दिलेले आहेत. त्या चौकशीत दोषी आढळल्यानंतर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.